नमस्कार माझ्या प्रिय मित्रांनो, आज आपण अशा एका व्यक्तिमत्वाचा अभ्यास करणार आहोत ज्याची महाराष्ट्रात ओळख खूपच अभिमानाने होते, ज्याचा एक यशस्वी व्यक्तीच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहण्यात मोलाचा वाटा होता. असेच आपले महाराष्ट्राचे लाडके अभिनेते, लेखक, कवी, गायक श्री पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे म्हणजेच आपले puladeshpande म्हणजेच पी एल. असे एक यशस्वी कारकीर्द होण्यामागे पुलंच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहणाऱ्या त्यांच्या पत्नी सुनीताबाई देशपांडे यांची आज आपण ओळख करून घेणार आहोत. सुनीताबाई यांचा जन्म तीन जुलै एकोणीसशे सव्वीस रोजी रत्नागिरी जिल्ह्यात झाला. ठाकूर घराण्यात जन्मलेल्या सुनीताबाई एक खंबीर व्यक्तिमत्व होतं. पुलं सुनीताबाई यांच्याविषयी सांगताना मी प्रयत्न किती केले आणि दैवाचा भाग किती होता याविषयी साशंक आहे असं म्हणतात. सुनीता ठाकूर एकोणीसशे बेचाळीसच्या स्वातंत्र्य चळवळीमध्ये स्वतःला झोकून दिलेले व्यक्तिमत्व होतं. पुलं यांच्याबरोबर सुनीताबाई संसारात आल्या तेव्हा पुलं खूप यशस्वी नव्हते. अत्यंत गरिबीची परिस्थिती असूनही सुनीताबाई यांनी खंबीरपणे त्यांचं घर चालवलं, पुलंची साथ दिली आणि कायम टिकवली. पुलं आणि सुनीताबाई यांच्या संसारामध्ये एक धागा जो कायम राहिला तो म्हणजे कवितांचा. पुलं आणि सुनीताबाई यांचा आवडता विषय म्हणजे कविता. त्यांचा संसार सुखाचा झाला त्याच्यामागे कवितांचा खूप मोठा हात आहे असं पुलंसुद्धा म्हणतात. त्या दोघांनी कविता करण्यापेक्षा त्या वाचण्यात आणि त्या म्हणण्यात खूप आवड होती. म्हणून आयुष्याच्या सरत्या काळापर्यंत वेगवेगळ्या कवितांच्या कार्यक्रम करून त्यांनी ते यशस्वीपणे पार केले. एकोणीसशे सेहेचाळीसमध्ये पुलं लग्नाच्या बेडीत सुनीताबाईंच्या बरोबर अडकले. पुलं सुनीताबाई यांनी आयुष्यभर महाराष्ट्राची सांस्कृतिक सेवा केली. महाराष्ट्रात यशस्वी होऊन पण त्यांनी मध्यमवर्गीय साधेपणा, प्रामाणिकपणा हा कधीच सोडला नाही. सुनीताबाई यांची एक कवितांजली हा कार्यक्रम खूप गाजला. मर्ढेकर खा मर्ढेकर, खानोलकर, बोलकर, गडकरी अशा कवींची कविता वाचन करून यशस्वीपणे कवितांचे कार्यक्रम करण्यात पुलं आणि सुनीताबाई यांनी मजल केली. अशा महान व्यक्तिमत्वाला माझा शतशः प्रणाम. धन्यवाद.